नमस्कार मंडळी, मराठी सिने इंडस्ट्रीत सध्या लग्नाचे वारे वाहत आहे. आज 2 डिसेंबर रोजी मराठी अभिनेते आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांचा मुलगा सोहम बांदेकर हा अभिनेत्री पूजा बिरारी हिच्यासोबत लग्नबंधनात अडकला. लोणावळ्यातल्या एका रिसॉर्टमध्ये हा विवाह सोहळा पार पडला. या सोहळ्यात अनेक सेलिब्रिटींनी हजेरी लावली होती. या लग्न सोहळ्याचे फोटो आणि व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. मात्र त्यापेक्षाही जास्त चर्चेत आलाय तो तिनं घेतलेला उखाणा. पूजानं लग्नप्रसंगी घेतलेल्या उखाण्यात फक्त पती सोहमचंच नाही तर बांदेकर कुटुंबातील प्रत्येकाचं नाव घेतलंय. पूजानं उखाणा घेत म्हणाली, घडलं सगळं अचानक, थोडी भांबावले. कळलंच नाही कसं व्हावं व्यक्त. आपसूकच या नात्यात गुंतत गेले कारण आहेत ते तितकंच मस्त. एकेकाला भेटावं म्हणून माणसांची केली वाटणी. सगळ्यात आधी लौकिकला भेटले कारण म्हणे तोच आहे यांची आद्यपत्नी. घराखाली भेटायला येतेस का म्हणून याने मला गंडवलं आणि थेट आईसमोर नेऊन बसवलं. माझ्या मनातील हुरहुर त्यांनाही जाणवली. त्याच म्हणाल्या, काही काळजी करू नकोस, मलाही कळत नाही कसं व्हावं रिॲक्ट. म्हणलं आता एकमत झालेच तर आयुष्यभर अशाच राहू इंटॅक्ट. पुढे भेटले आजीला, दोघी आम्ही बिचाऱ्या एकमेकींकडे बघतच राहिलो. भीती वाटली जाम, पटकन पाया पडले आणि सटकले तिकडून पुसत कपाळावरचा घाम. अरे बघू तरी कोण आहे मुलगी असं म्हणत बाबांशी झालं व्हिडिओ कॉलवर बोलणं. त्या दिवसांपासून मनात कोरलं गेलं आहे त्यांचं ते गोड हसणं. अगदी तुडुंब मित्रांपासून भावंडापर्यंत, आत्या काकापासून मामा मावशीपर्यंत यांच्या घरचे सगळे आहे भन्नाट. आंबट गोड तिखट चमचमीत जणू पाणीपुरी चाट. होकार देत सोहमला आपलंसं केलं घर ताऱ्यांचं. आज प्रसंगी नाव घेते साऱ्यांचं. महेश काका, स्वाती काकू, प्रार्थनाताई, साईदादा, रोहितदादा, प्रणित काकू, नागेश, कल्पना, संकल्प, मीरा, निकिता, क्रिश, अरे बापरे हुश्श. यासोबत संपूर्ण बांदेकर परिवाराला एकच घालते साद. आयुष्यभर असंच राहू द्या प्रेम आणि आशीर्वाद. बांदेकरांची सून म्हणून आले तरीही मुलीचं नातं असेल कायमचं. माझ्या आईच्या विष्णुरूपी जावयाचं आज सगळ्यांच्या समक्ष नाव घेते सोहमचं. पूजाचा हा उखाणा ऐकून उपस्थित सर्वच जण भावूक झाले. यावेळी पूजाला अश्रू अनावर झाले होते. यानंतर सोहमने पुढे पूजासाठी उखाणा घेतला. तो म्हणाला, माझ्या बायकोचं नाव आहे पूजा, तेरे सिवा ना कोई मेरा दूजा. त्यांच्या या उखाण्यानंतर उपस्थितांनाही हसू आवरेनासं झालं. पूजा आणि सोहमवर सध्या चाहत्यांकडून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. कालच दोघांची हळद उत्साहात पार पडली, तर रात्री संगीत फंक्शनही जल्लोषात पार पडलं.